गुड मॉर्निंग मित्रांनो, Saish Patil या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज साईशला ताप आला आहे, तर आम्ही हॉस्पिटलला घेऊन चाललो आहे त्याला. साईश येतो ना डॉक्टरकडं?
डॉक्टरकडे जायचं ना? औषध घ्या, गोडवाला औषध देणार आहे.
डॉक्टरकडं नाही,
नको चल डॉक्टरकडे नको जाऊया.
डॉक्टरकडे नको म्हणतोय तो, पण त्याला घेऊन जायला लागेल कारण का सर्दी आणि ताप जास्त आहे त्याला. जेली जेली घेते का? अजून अजून काय काय पाहिजे? हां घे. अजून काय पाहिजे?
आम्ही गेलतो साईशला घेऊन डॉक्टरकडे. डॉक्टर आज बंद आहे दवाखाना, तर मग आम्ही आज चाललोय साईशच्या आत्तूकडे, दीदी आत्याकडे. कुठे चाललंय साईश? इकडे बघ, आत्तूकडे चाललंय ना? आत्तूकडं, दीदी आत्याकडे जायचंय. चाललोय आम्ही आता आत्याकडे साईशच्या. तसे बघ काय काय बाबू बॅ ना, बॅ. इथे राहते साईशची आत्या. आलो आम्ही आता, पोहोचलो साईशच्या आत्याकडे. कुठे आलाय साईश? आत्याकडे आलाय ना?
साईश आला आत्याकडं. साईश कुठे आला? आत्याकडे झाला. साईश कुठे आला?
तुकडे बोल.
हे आत्या
झोपल्या का? नाही, आताच आवरला. कुठे आत्तू? तू डॉक्टरच नाही. काय फोन?
लगेच फोडून का रे?
चप्पल काढ बाहेरचा.
हा बघा डाकू कसा खातोय, ताप आलाय तरी. ए सर्दी झाली ना तुला साईश?
तिकडे गेलता का कधी? तिकडे चालला
ए ताप आलाय ना तुला बाबू?
असेच.
ए बाबू इकडे बघ,
ते बाबा काय विचारतात?
ताप आलाय ना तुला? हा झाला का?
बेडरूम आहे काय? मस्तच आहे. काय करते साईश? बाप्पा करते का? बाप्पा करताय? हे बघ मामा आलेत बघे. हो मामा आलेत.
हो आम्हाला
कोण आहे साईश? साईश करते बाप्पा ना. साईश बाप्पा करायला ना आतूकडे. इकडे बघ. ए पडशील, उतर खाली बघ, बाप्पा करी.
गेल्या थोडं मोठ्या गाण्यावर.
अल्टरनेट आहेत ना खालची.
हा, एक वरची.
पुढे चालला साईश गार्डन.
कुठं चालला?
साईश, ए साईश, मस्त Gardan आहे ना.
साईश चालला मामांच्या वाटे Gardan मध्ये.
हे कसं बसतो तू? इकडून जा.
जाईल जाईल.
या, या. चल. हम्म. चल वरती चल.
जा वरती जा.
चप्पल राहू दे, चप्पल राहू दे.
ये लवकर.
ये बस ये.
बस लवकर, ये लवकर.
ये सरका सरका ते खाली ये.
ये लवकर ये. एकटा येतो ना तू इकडे
बस.
ये इकडं.
पुढं.
ए, इकडे ये.
हा ये खाली ये. ए कसं ये.
हा, बस खाली ये.
बस बस खाली. खाली बस.
हात धरा भाऊ, हात धरा ते. बाबा मामा हात धरतात बघ.
धर.
बस खाली बस.
हा, धर. हा, बस.
बस पुढे ये अजून पुढे.
हा, ये पुढं पुढं ये पुढं. अरे अजून पुढे.
हा, ये अजून पुढे ये.
हा ये पुढं ये. हा ये. हा ये पुढं. इथं इथं बघ. ये लवकर ये.
ये ते माझा हात धर. ये, नाही पडणार तू.
हा, चल.
अरे कसं
<laughs> घाबरला का?
इथून ये असं. तू बस होता ना कसं कोणीवर.
त्याच्या इथे, त्याच्यात आहे. हा, ये त्याच्यात आहे.
हा मग जा तिकडून ये, जा तिकडून ये, जा.
चल ये. आला त्या तिकडे जा.
नको तिले अशी आहे.
मोठी आहे ना पडा तिथे.
इकडून ये, इकडून, इथून.
चल बघ इकडे ये. आणि ये इकडे. बघ इकडे.
बस.
डोका आफ्टर हो.
ताई तिकडे जा पलीकडे साईडला.
ये लवकर ये.
तिथे तिथे तिथे.
अरे ये. ये लवकर ये. डोका आफ्टर ले जाओ.
लोकांना आवडणार तिथं झालं फक्त.
अरे. घाबरला घाबरला ना.
मस्त का?
ए, येतो का? यात यात यात. अरे यात.
यात मस्त आहे.
असं गोल जाशील तिथून.
ये गोल गोल.
नको त्यात.
धर अमृता, येईल बघ.
नाही, तिथं ना तिथं. तिथून काय ना होणार त्याला.
इथं थांबाल का?
थांब थांब थांब.
ये.
सोडू? चल. हा, चल चल.
मग मी हात धरते, हात धरते, हात धरते.
हा चल.
नाही पडली.
नाही नाही पडणार गे.
हात धर, ये. ये.
मजा आली का? बस ना आता.
त्यात बस ना, त्यात बस.
यात बसे बाबू, ही मस्त आहे.
यात ये, यात.
ते मामा पण येते तिथेच बसायला.
इथून सोड, इथून.
इथून मधूनच सोडते, मधून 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 मधून. हे बघ इथून मधून.
उठून नाही मग, उठून नाही मग, काटा उठून नाही.
हा
इकडे येईल बघ तो.
हा, एक नंबर, एक नंबर काम.
मस्त आहे ना बाबू ही?
जा परत जा.
जा परत जा.
कॉटन पॅन्ट आहे ना त्याची, त्यामुळे ती.
हा चटकत नाही.
आला बघा तिथून.
हा, ये ये ये. परत आला.
अच्छा का?
साईश बसल्या झोल्यात.
पार्किंगला ना म्हटलं साईडला इकडे रस्त्याला पण जागा तिकडे पार्किंग.
चोका केलतय का साईश?
जागा आहे,
हे साईश इकडे बघ,
वरती बघ.
इकडे बघ. झोका केलेला आलाय का आतूकडे?
वाच का बाजू का?
चला घरी आता.
तिकडं तिकडं मत आहे, चल तिकडं. हो तिकडं तिकडं तिकडं, चल चल. कशात ह्याच्यात का? आता कोण वरती जाईल? हं? वरती कोण जाईल? मामा गेलं वर मामा.
मामाला आवाज दे.
जोरात मामा आवाज दे.
मामा बोल, मामा.
जोरात. वरती कोण चालल?
मामाला बोलो, पकडायला बोलो मामाना. आवाज दे मामाना. मामा मामा बोल.
जोरात मामा बोल, मामा
हा बोलून ये जा, बोलून ये.
बोलू नाही का?
मामाना सांग, चल बोलव जा, बोलव मामाना. कुठे गेले मामा? तिकडे मामा. चल धावू नको, पडशील. साईश कबूतर बघ, बघ कबूतर उडाला.
ये ना.
मस्त Gardan आहे.
बघतो देव.
वरती का?
टाकू कशी जिम करतो. हस आज जरा हस.
जिम करतोय का साईश?
वरती बघ, वरती वरती बघ. हा वरती का? तो काय हो?
काय केलतंय?
उभा राहा ना, उभा राहा ना गणपती, उभा राहा. हा, राहा उभा. मत का?
हे काय हे असं आहे.
मस्त आहे का साईश?
उभा राहा, उभा राहा.
धरून ठेव, धरून ठेव.
धरून ठेव आता, कर फिरो पाय.
पाय आलो बाबू, पाय आलो, मागं पुढे आलो.
बसायचं.
हा फिर गोल गोल फिर.
हे बघ, अच्छा.
आता फिरत नाही असं फिरत. हा
हो, वरती हात बसतो तुझं.
तुझा हात नाही पोचणार बाबू, छोटा आहे. मधी पाय ठेव, मधी पाय ठेव.
अच्छा फिर, अच्छा हे माझं फिरवायचं असं.
अरे तिकडं तिकडं बाबा व्हिडिओ का त्याचा मासा मासा.
हाताचं काय म्हणून सध्या.
घे पाय ठेव.
ए इकडे बघ साईश.
हा, पाय ठेव तिथं. हा कर.
बाबांकडे बघ.
इथं हात पकड एक. घे घे मी जाऊ नको त्यात.
साईश आला स्विमिंग पूलला. साईश पोहायला आला का तू? हा आले इकडे इकडे पाणी इकडे. हा तो गेट आहे इथून जा. हे बघ,
इथं आतमध्ये. अबे इथून
हे बघ इथून इथून
तिकडे जाऊ नको आतमध्ये. हा हा चल इकडे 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 ये
चल इकडे चल, असा पुढं चल, पुढं तो तिकडे छोटा आहे, चल
हा, ते छोटा आहे आपल्या वाटतं पलीकडचं
इकडे.
चल तिकडे छोटा आहे.
ए बाई, इथं इथं पाण्यात उतरूया आपण.
काय हा जिम केले वाटतं इथं.
जिम. इकडं बघ हे काय आहे.
एक पाय टाका फक्त पाण्यात.
बघ काय.
बस बस ह्याच्यावर. काय केलं बसतोय का?
पॅन्ट
पॅन्ट भिजल बाबू. बस इथंच बस. धरून ठेव का पडशील तर पाणी.
मारतो.
पोहतो का तू? उडी मारतो का? उडी मारतो?
नको पाणी जास्त बाबू.
ताप आला अगोदर तुला, सर्दी आली, नको जाऊ.
सर्दी आले ना, नको बस.
राजग्रुप
पॅन्ट भिजल आपली. तिकडे आतमध्ये पण यायचं पाणी, तिकडे जाऊ बाबा.
हे इकडे इव्हेंटसाठी काय कार्यक्रम वगैरे असेल.
इकडे बघ.
तिथे जाऊ
अंदर
नको.
नाही.
तिथं वर तिथे पाय
<laughs>
बघ.
दिसतंय का तुझ्या? हो चालेल.
चल इथे चालू इथे चालू. हा? त्या थांबवतो हे आहे. अरे बाबा, त्यामध्ये दिसशील बघ. रोज तिथे थांबतोय इकडं. ये झालं.
साईशला जायचंय पाण्यात.
हे बाबू साई मारतील आपल्याला.
हे मारतील, जाऊ नको, चल आपल्या घरी चल.
आता तुला आता.
जसरवडी घ्यायला जाऊ आपण तिकडे पाण्यात बसायला. जत्रेला येते ना तू?
ए नको जाऊ, चल. कुठं चाललाय? अरे पडशील तिकडं. हे टाकशील उडी.
बाबू चटी काय तुझी?
नको चेटी काढू.
वंडा काढल.
नको बाबू चटी.
आता का
पुढं पुढं त्याचं पाय पुढं.
ये पाय पडू दे.
तर धरा ते त्याची पाय उडवा.
पाय पाय पाय.
नको नको नको, चॉईस नको काढू. अरे नको काढू.
पाय नाही.
हे नंतर उचल, आपण पोहायला नंतर उचल. पूर्ण झाल्यावर उचल. आता पाणी गंदा आहे तो.
बस बस चला. मासा त्याच्या चांगलं पाहिलं तुझ्या.
पाय आलो, पाय आलो, पाय आलो. हा आलो जरा. हा. चल तुला.
भात झाला, चला.
बस झालं, चल चला.
Bye bye.
जत्रा जत्रा लावचा आपण. दुसरा Gardan बघायचं, दुसरा गार्डन.
अजून Gardan चल, तिकडे एक पाणी आहे, चल.
दुसरा Gardan चला आता, दुसरा Gardan. तिकडं पण पाणी आहे, चला.
मग चप्पल घाला आता, पाय मागतो.
चप्पल घाला अमृताच्या. आता आम्ही निघालो घरी जायला दीदीकडून. दीदीकडे आलो होतो.
आता येऊन बघ, आली बघ, आली बघ. नाही, आता दाबायचा तिकडे
साईज आली का लिफ्ट खाली?
कुठे गेली?
चला आता आपण रेणुका आत्याकडे जाऊ तर वरती.
तो बघ, खुलजा सिमसिम कर, खुलजा सिमसिम कर.
बोल.
बोल तू.
बोल, खुलजा सिमसिम. ओ
उघडली, चला.
आता इथे दाब, इथे नाही, आता इथे दाब.
बघ खाते का डाळ भात.
ते चपाती खातो का बाबू?
खाते का साईश? चपाती खाते का?
तो असं वातावरतो का?
चपाती खाते का?
हा.
तो असं काय होतो?
पत्थरते का?
बघ येऊ तो बघ कसा वर
तो बघ यो, थंडी वाजते त्याला.
त्याला हात लावतो का तू? हात लावतो का?
बिस्किट देते का बिस्किट?
ते बघ.
हे घे जा त्याला, देऊ का डाळ भात?
तिकडे जाऊ नको.
ए खाते का दाल भात साईश?
चपाती.
चपाती खाते का? काय पाहिजे?
पनीर, पनीर, पालक पनीर भाजी आहे, देऊ का?
भाऊची भाजी खाते का?
ए पालक पनीर आहे बघ.
पनीर भाऊ.
सागर ओळखतो तुम्हाला मालिवडे?
हो.
मित्र माझा तो.
हो काय?
हा.
निगडोचे सगळेच ओळखतात ना.
हा का?
सेम तसंच आहे. तुझ्या आती जाईल तिथे तसंच आहे.
ए देऊ दे ना.
सेम म्हणजे 2 BHK घ्या ते सगळं सेम.
आत्याचं जेवण चालू आहे आता.
ए नम्रता देऊ का? अमृता.
ए खाते का साईश? त्यांची गॅलरी मोठी आहे बघा.
तिला गॅलरी नाही ना.
ते काय खाऊ दे आत्यान तुला?
काय खाऊ दिलं दाखव बाबा ना.
खाऊ काय तुला दाखव.
तो खायचं नाही, तो खेळायचं.
आता खायचं ना ते.
चेंडू घरी घे खेळायला. खाऊ दाखव बाबाने काय घेतलं दाखव.
आई हुशार आहे, जाम हुशार आहे.
हम्म?
हम्म?
हुशार जाम आहे.
त्याच्या बघते मी सगळे व्हिडिओ.
खा.
बस का?
बस बस बस. खाली बसते का?
खाली नको टाकू.
खाली बसून खा.
टाकू दे खाली, आता टाकून नाही खाली.
मनुका खा बाबू. खा. मनुकाचं सगळं बाबू.
घ्यायचं का त्याला घरी?
घ्यायचं बाबूला घरी. हा चल मग बाबांना सांग.
घे जा, हात लाव जा, हात लाव जा.
हो बाबा घरी ना धरल बाबा तर.
जा धर जा त्याला, धर जा.
धरला नाही, आणलाय ना.
जा.
ते देऊ ना थोडं त्याला.
यो
काय
खाते का बघ.
या. तू वातरताय का पण असा?
बघू थोडासा.
हा का ग ताई,
तो तुम्ही आलात म्हणून तसं करते तो. ते आहे.
हा का?
माणसांची झोन आहे का?
घाबरून घाबरत आहे तो.
घाबरले बाबू तो बघ कसा करते बाबू.
बघ तो घाबरला बाबू.
त्याला घ्यायचं का आपल्या घरी? आपल्या घरी घ्यायचं बुबूला? नको. चावतो ना बाबू तो. तुझ्या आई पप्पा ते दिले खाते ना पप्पा ते काय बा
ए ते बघ काय दिलाय बघ, भाऊ दिलाय.
बाबूची भाजी बघ. घरी जायचंय बाबू थांब.
हा खाऊन घे.
घरीच
हे बाई खाते का
चल ना.
कंटाळला तो.
बाबू? खाते का
बघ पनीर आहे पनीर.
पनीर बाबू तुला आवडतो ना?
पनीर आहे पनीर.
झोप आली असेल आता.
त्या टाइम झाला झोपायचा आता.
झोप आले का? मग चल जाऊया घरी. नको सांगायला नको
अरे आमच्या पहिल्यांदाच आला खा.
परत सांग आत्याला, नंतर येऊ
नंतर येऊ नाही खायचं राहू दे तर.
तू घे खा.
बोला आम्ही परत.
मी डबा आणलाय.
महेश तू खा.
काय नाही नाही नको मला, नंतर येऊ घ्या आम्ही.
तू खा चपाती.
घरी जायचं ना? जायचं जे जे गेला का तू? आईला जे जे कर चल.
पाय पडतो आईच्या.
आईला सांग मी घरी चल. बाय कर मग आईला.
बाय रे बाय.
निघाला तो.
बाय कर इकडे आहे. बाय कर बाय कर बाय. परत येऊ सांग. परत येऊ नंतर.
बाय बघ कसं बाय. परत याल ना.
बाप्पा कर आत्या, बाप्पा कर आईच्या.
जे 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 कर बघ. मी जे जे करते तू पण कर.
बाप्पा करते.
तू पण जे जे कर ये. आईचे जे जे करूया आपण. नाही बाई, मी पण जे जे करते तू पण कर ये.
तुला लावू बाय?
ये आईचे जे जे कर ये.
हे तू कर बाप्पा कर चल. नाही तो आज मूड नाही त्याचा, कंटाळला आज तो.
त्याला बरं नाही वाटत ना. नको अगं तू कशाला आता.
असू दे घे. तू कर बापा कर आईच्या.
तू कर रे जे जे कर. नको बोलत नाही.
आईचे जे जे कर. मग आईला बाय कर बाय कर. आई सांग परत येऊ आम्ही.
बायकर आईला,
आतूकडे आल्यावर येऊ परत हो का?
या आता इथं. बाय बाय. याल ना परत आल्यावर इथं.
बायकर आईला.
बोल परत येऊ, परत येऊ बोल.
परत येऊ सांग.
हा येशील ना?
आईला सांग परत येऊ आम्ही. त्याला झोप आली.
चल.
चला.
चल चल जाऊ का?
हा चालली ये.
हे आमची रेणुका आत्या अगोदर आमच्या गावात राहायची, पण आता इकडे आले फ्लॅटवर.
चप्पल घाल.
भाऊजी कुठे गेलं?
भाऊजी धंद्यावर गेले.
चप्पल घाल, चप्पल कुठे?
सकाळी मला दिसलं गावात.
चप्पल कुठे?
टेम्पो आणायला गेले असते.
पप्पल कुठे?
चल जाऊ का त्या?
हा चालली आहे.
चला चला.
या मग परत.
चल इकडून जाऊ, इकडून.
आता माहीत झालं.
बायकर बायकर
बाय.
हे बाय कर.
चप्पल घाल चप्पल.
ए पिल्लू बाय रे.
आईला झोप आली असेल लवकर उठेल रोज.
कंटाळलं आता. कंटाळलं त्याला ताप. बाय.
आईला सांग येऊ आम्ही परत हो का?
या परत. आमचं काहीच नाही खाल्लं, फक्त मनुकं खाल्ली.
त्याला बरंच नाही हो, 2-3 दिवस सर्दी झाली ना, तो चिडचिड करतो नुसतं. दिवसभर आता तुम्ही एकट्याच.
बायकर आत्याला बायकर
बाय कर बाय.
बाय.
बायकर ना.
बाय कर.
चल
चला.
हा, चल चल.
चल मामा चादर तर मी येते.
मी येतो तर.
उचलून ठेवू का? यो.
आत्याला बाय कर आपल्या.
बाय कर, बाय कर आतूला, बाय कर. ही आतू इथं चालले घरी. तिला विचार येते का आमच्या घरी?
जातो का तू आतूकडं? मग बाय कर आतूला, खाऊ दिला ना तुला. बघ हे.
बिघाला. चला.
चला चल दीदी.
बाय कर मामांना. बाय चालू ना.
काय दे काय दे काय दे टाली.
चालले मामा, चालले. बाय मामा.
बघ हे मामाना.
चला.
Bye bye.
चला.
या आता.
चला हो.
हा चला.
आई याव का उद्या भाऊ या.
भाऊ उद्या या का संध्याकाळी.
संध्याकाळी.
आम्ही निघालो आता दीदी आत्याकडून. दीदी आत्याकडून निघालो, आता चाललो घरी. साईशला नेलेला डॉक्टरकडं, पण डॉक्टर नव्हता. आम्ही निघालो आता आत्याकडून, दीदी आत्याकडून. साईशला डॉक्टरकडे नेला होता पण डॉक्टर नव्हता. तर आता बघू उद्या नेऊ, नाहीतर संध्याकाळी बघू त्याला कसं वाटतंय, त्यानंतर मोकळ्यात नेऊ. साईश तुला बरं वाटतं आता? ताप गेला का?
ताप गेला का? घरी जायचं का आपण?
सर्दी?
घरी जायचं ना?
घरी जायचं ना आता?
चल मग घरी जाऊया आपण.
चला, आम्ही आलो आत्ता घरी. साईश झोपलाय. साईश झोप आली ना तुला? ये बाबू, झोप आले साईशला. बघू झोपला का? हा झोपला. चला साईश आता झोपणार आहे. तर या सर्वांनी जेवायला. जेवायला काय केलंय? मुगाची डाळ, भात, कांदा, टॅमॅटो. आई पण बसते जेवायला. या जेवायला. जेवलो होतो, मस्त झोपलो होतो. साईश पण उठला आणि गेला आता बाहेर खेळायला. सर्दी झाल्यामुळे तो थोडा जास्त चिडचिड करतोय. आता गेलाय दीदीबरोबर सायकल घेऊन खेळायला गेलाय. चहा, बिस्किट, ब्लॅक टी. या चहा घ्यायला सर्वांनी. चहा घ्यायला या. साईश खेळतोय बाहेर. चहा घेतल्यानंतर साईश काय करतोय ते बघायला जातो. सायकल घेऊन गेलाय दीदी बरोबर. या चहा प्यायला. चहा आणि बिस्किट. बघू साईश काय करतोय. ए गोल्या काय करतोय? आला आला. कुठे झाला? ए कुठे झाला? दादा लाव रे. सायकल फिरवतो का तू?
माझा पण ब्लॉग आहे गाईस, बघत असता क्लस्टर वरती.
ही ननू.
ब्लॉग वरती आलो जरा. चलो.
ननू कुठे गेलती?
मी पण चॅनल बनवतो. मी पण हे बनवतो ब्लॉग.
चला मार धक्का लवकर,
जय बजरंगबली,
मार धक्का.
जय. अरे ये काय टाइमपास करतोय? आई जेवण.
चला ननू सरळ कर, सरळ कर. आली ननूची गाडीवर. आ. चहा घेतला बाबू तू? ए साई चहा नाही घेत का? अरे साईश दमला खेळून खेळून. साईश काय खातोय? हा मॅगी.